गुलाबराव पाटील जे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आहेत त्यांनी सारवासारव केलेली आहे आणि ती अजब अशी सारवासारव आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा गरीब मजूर कोण आहे तर ते प्रवीण दरेकर आहेत. <laughs> ते आमदार आहेत, ते एका संस्थेचे अध्यक्ष आहेत, संघटनेचे अध्यक्ष आहेत, मजूर संस्थांचं एक फेडरेशन आहे, त्यांच्या स्वतःच्याच कितीतरी मजूर संस्था आहेत. तर ते स्वतः कामं करतात का? तर ते दुसऱ्यांना कामं देतात. हे पीडब्ल्यूडी मध्ये त्यांचा हा प्रकार कसा चालतो ते सगळ्यांना माहित आहे. सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात काय आहे की ते जी काही कामं काढली जातात तर ते फक्त त्यातनं आपल्या स्वतःच्या तिजोऱ्या, आपले जे खासमखास कंत्राटदार आहेत, आपले जे खासमखास ठेकेदार आहेत त्यांची मात्र ते बिलं काढतात. त्यातून त्यांचं स-, सरकारी मंत्री असतील, आमदार असतील, दलाल असतील, तर यांना मात्र त्यांचे जे काही पैसे आहेत, त्यांचे हप्ते आहेत, ते त्यांचा जो वाटा आहे तो मात्र त्यांना अगदी वेळेवर मिळतोय. ह्या सरकारचा जो काही हुकुमशाही चेहरा आहे, सरकारचा जो काही हिटलरी चेहरा आहे, तर ह्या हुकुमशाही आणि हिटलरी चेहऱ्यानेच या हर्षल पाटील नावाच्या तरुणाचा, बिचाऱ्याचा पस्तीस वर्ष वय आहे, त्याचा बळी घेतलेला आहे. हर्षल पाटील या तरुणाने जरी तो सब कॉन्ट्रॅक्टर असला तरी त्याने आत्महत्या केली म्हणून कंत्राटदारांची बिलं थकवणे ह्याचं समर्थन करता येत नाही, ते त्या कंत्राटदारांची बिलं द्यावीच लागतील. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात रोज नवनवीन अशा काही घडामोडी घडतायत की त्याच्यामुळे चिंता करावी, संताप यावा असे प्रकार घडतायत. तर नुकताच एक प्रकार घडलेला आहे. हर्षल पाटील नावाच्या एका तरुणाने आत्महत्या केलेली आहे आणि फार चिंताजनक आहे हे. त्याचं वय अवघं पस्तीस वर्ष होता, नव उद्योजक होता. नव्याने म्हणजे जे तरुणामध्ये जे काही सळसळतं रक्त असतं, गरम रक्ताचे तरुण असतात आणि ते नवीन काहीतरी चांगलं धाडशी काहीतरी करायला जातात. त्याच उद्देशाने, त्याच भावनेतून या हर्षल पाटील नावाच्या तरुणाने आपला व्यवसाय सुरू केला होता. तो सरकारची ठेकेदारी करत होता, सरकारची कामं घ्यायचा आणि त्याच त्याच्या या नवव्यवसायातून त्याने जलजीवन मिशन या अंतर्गत कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं. आता यावर गुलाबराव पाटील जे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आहेत त्यांनी सारवासारव केलेली आहे आणि ती अजब अशी सारवासारव आहे, म्हणजे संताप येण्यासारखी सारवासारव आहे. ते काय बोलतायत की हर्षल पाटील याने थेट सरकारचं कुठलंही कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं नव्हतं, कदाचित ते सब कॉन्ट्रॅक्ट असेल, परंतु खरं तर हे जे पाणी पुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील यांनी एका आणखी नव्या भ्रष्टाचाराला तोंड फोडलेलं आहे. कसं तर आपण जर बघितलं की हे जे काही सुशिक्षित बेरोजगार असतात किंवा मजूर संस्था असतात, तर ही मंडळी कामं जे घेतात तर ही स्वतः कामं करतात कमी आणि दुसऱ्या म्हणजे सब कॉन्ट्रॅक्टरला ती कामं जास्त देत असतात. आणि जवळपास महाराष्ट्रातली सत्तर ऐंशी टक्के कामं ही ते स्वतः मजूर संस्था किंवा स्वतः सुशिक्षित बेरोजगार स्वतः करतच नाहीत ते कामं, तर ते दुसऱ्याला कोणाला तरी देतात आणि ते स्वतः कमिशन खातात. ह्याच्यावर खरं तर मग सरकारने ह्या ज्या संस्था आहेत किंवा हे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, कथित सुशिक्षित बेरोजगार, यांना यांच्या ह्या काम न करण्याच्या किंवा दुसऱ्याला कामं विकण्याच्या भानगडींवर खरं तर तो सगळा भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. आणि अशा मजूर संस्थांचे म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा गरीब मजूर कोण आहे तर ते प्रवीण दरेकर आहेत. <laughs> ते आमदार आहेत, ते एका संस्थेचे अध्यक्ष आहेत, संघटनेचे अध्यक्ष आहेत. मजूर संस्थांचं एक फेडरेशन आहे, त्यांच्या स्वतःच्याच कितीतरी मजूर संस्था आहेत. तर ते स्वतः कामं करतात का? तर ते दुसऱ्यांना कामं देतात. हे पीडब्ल्यूडी मध्ये त्यांचा हा प्रकार कसा चालतो ते सगळ्यांना माहित आहे. तर त्या तरुणाला आम्ही किंवा आमच्या सरकारने, आमच्या खात्याने थेट काम दिलेलं नव्हतं असं म्हणून गुलाबराव पाटील हे जे अपयश आहे, सरकारचं अपयश आहे, हे लपवू शकत नाहीत. तर आता राहता राहिला मुद्दा की हर्षल पाटील या तरुणाने जरी तो सब कॉन्ट्रॅक्टर असला तरी त्याने आत्महत्या केली म्हणून कंत्राटदारांची बिलं थकवणे ह्याचं समर्थन करता येत नाही. ते त्या कंत्राटदारांची बिलं द्यावीच लागतील. आता सरकार काय करतंय की नको तेवढ्या घोषणा करतंय, नको तेवढा कामं काढतंय, परंतु तुमच्या गंगाजळीमध्ये, तुमच्या तिजोरीत पैसा आहे की नाही हे मात्र बघत नाही. लोकांना भुलवण्यासाठी वाटेल तेवढ्या घोषणा, वाटेल तेवढी कामं जाहीर केली जात आहेत. लाडकी बहीण ही योजना त्यातनंच निर्माण झालेली आहे. केवळ राजकीय हेतूने ती योजना आणली आणि त्या महिलांना, ज्या महिलांनी तुम्हाला त्या योजनेवर भुलून मतं दिलेली आहेत, त्या महिलांना तुम्ही आता पैसे देत नाहीत. त्यातली अनेक नावं तुम्ही वगळून टाकली. तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा लोकांनी? हे जे कंत्राटदार मंडळी आहेत यांना तुम्ही लोक कुठल्या मंत्र्याचा बंगला साफ करायचे, मंत्र्याचं बंगल्याची नूतनीकरण करायचे, अधिकाऱ्यांची कामं आहेत, जनतेच्या नावाखाली सरकारला किंवा त्या मंत्र्याला किंवा अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून अशी नवनवीन कामं काढली जातात. आणि ते जे कंत्राटदार आहेत, जे ठेकेदार आहेत, त्यात जे असे नवीन हर्षल पाटील सारखे बिचारे आहेत त्यांना तुम्ही सांगता की ते काम करा, आम्ही तुम्हाला बिल देऊ. परंतु सरकार ह्या कंत्राटदारांना त्या त्या कंत्राटदार ज्या ज्या खात्या अंतर्गत त्यांनी कामं केलेली आहेत त्यांना तुम्ही निधीच देत नाही. वर्ष वर्ष झालं निधी नाही. म्हणजे लाडकी बहीण जेव्हा लाडकी बहीण योजना जेव्हा आणली तेव्हापासून अनेक खात्यांना कंत्राटदारांची थकीत देणी भागवण्यासाठी बिलं दिली गेलेली नाहीत. P W P W D सारखं खातं असेल, पाणी पुरवठा स्वच्छता खातं असेल किंवा आणखी काही खातं असतील तर त्या खात्यात कामं केलेल्या कंत्राटदारांनी आंदोलनं केलेली आहेत. आझाद मैदानसारख्या ठिकाणी मोठी आंदोलनं केलेली आहेत की बाबा आमचे पैसे द्या. आता हे जे काही कंत्राटदार मंडळी असतात हे कुठून तरी बँकेतून कर्ज काढतात, कुणाकडनं तरी उसने पासने पैसे घेतात आणि सरकारकडनं काम मिळालंय तर ते काम आपण चांगल्या क्वालिटीचं करू म्हणून त्यात ते गुंतवणूक करतात. आणि जर सरकारने पैसेच दिले नाहीत तर मग बँकांचे हप्ते कसे भागवायचे, लोकांची देणी कशी द्यायची, असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर राहतो. शिवाय पुढची कामं त्यांना आणखीन करायची असतात, स्पर्धेत टिकून राहायचं असतं. जर आपण काम नाही केलं तर मग ते दुसऱ्या कोणाला तरी काम जाईल, आपल्याला परत कामं मिळणार नाहीत, म्हणून त्या स्पर्धेत त्याला टिकूनही राहायचं असतं. आणि अशा परिस्थितीत सरकार जर वेळेवर बिलं देत नसेल तर मात्र त्या कंत्राटदारांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. ही बिलं जी काढली जातात ती कधी काढली जातात तर दिवाळीमध्ये काढली जातात, मार्चमध्ये काढली जातात आणि गणपतीच्या पिरियडमध्ये ही बिलं काढली जातात. परंतु गेल्या वर्षापासून दिवाळीत कंत्राटदारांची बिलं काढलेली नाहीत. म्हणजे ठराविक एक वीस पंचवीस टक्के तीस टक्के कंत्राटदारांची बिलं काढली गेली, परंतु जास्तीत जास्त कंत्राटदारांची ठेकेदारांची बिलं काढली नाहीत. मग दिवाळीत काढली नाहीत, मार्चमध्ये काढली नाहीत, आता गणपतीचं सीझन आलेलं आहे त्यावेळी तरी निघतील की नाही याची काही खात्री नाही. आणि त्याच्यामुळे या ठेकेदारांमध्ये अस्वस्थता पसरत चालली आणि त्याच्यातूनच हे आत्महत्या या बिचाऱ्याची झालेली आहे. आता jayantpatil जे आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत, ते दूरदृष्टी असलेले नेते आहेत, त्यांनी सभागृहात सांगितलं होतं, त्यांनी म्हटलं होतं की बाबा ह्या कंत्राटदारांची बिलं, अनेक कंत्राटदारांची बिलं थकलेली आहेत, त्यांना तुम्ही बिलं द्या, त्यांचे पैसे द्या, त्यांचा हिशोब चुकता करा. तुम्ही जर हे नाही केलं तर अनेकांना आत्महत्या करावा लागेल, अशा पद्धतीचा इशारा jayantpatil यांनी दिलेला होता. हा इशारा सरकारने मनावर घेतला नाही. जर का मनावर घेतला असता तर हर्षल पाटील या बिचाऱ्याची आत्महत्या झाली नसती. बरं, आता ही आत्महत्याची सुरुवात आहे. जर तुम्ही बिलं ह्या गणपतीच्या पिरियडमध्ये जर नाही काढली तर आणखी अशा आत्महत्या होतील. जसे आता आपण बघतोय की आपला अख्खा महाराष्ट्र अख्ख्या भारतात बदनाम आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठी, तसं तो आता हे कंत्राटदारांच्याही आत्महत्या होऊ लागतील आणि त्याच्यातून सरकारची नाचक्की होईल, महाराष्ट्राचं नाव बदनाम होईल. याची काळजी हे सत्ताधाऱ्यांनी घ्यायला पाहिजे. सत्ताधारी सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात काय आहे की ते जी काही कामं काढली जातात तर ते फक्त त्यातनं आपल्या स्वतःच्या तिजोऱ्या, आपले जे खासमखास कंत्राटदार आहेत, आपले जे खासमखास ठेकेदार आहेत त्यांची मात्र ते बिलं काढतात. त्यातून त्यांचं स-, सरकारी मंत्री असतील, आमदार असतील, दलाल असतील, तर यांना मात्र त्यांचे जे काही पैसे आहेत, त्यांचे हप्ते आहेत, ते, त्यांचा जो वाटा आहे तो मात्र त्यांना अगदी वेळेवर मिळतोय. फक्त प्रश्न असा आहे की जे बिचारे मेहनत करतात, ज्यांना कुणाचा वरद हस्त नाही आणि हे जे छोटे कंत्राटदार आहेत, जसे सुशिक्षित बेरोजगार म्हटलं किंवा मजूर संस्था आणि त्यांच्याकडनं सब कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या ज्या संस्था आहेत किंवा जे कामं करतायत तरुण पोरं आहेत, तर ह्यांना मात्र सरकार ह्यांची बिलं मात्र काढत नाही. तर हे सगळं फार चिंतेचं प्रकरण आहे आणि सरकारला यातून शहाणपण सुचेल की नाही सांगता येत नाही. आणि कंत्राटदारांची बिलं द्या, कंत्राटदार आत्महत्या करतायत असं म्हणून कुणी जर चळवळ उभी केली, सरकारवर टीका करायला सुरुवात केली तर अशा टीका करणाऱ्यालाच हे सरकार उचलून आतमध्ये टाकेल. कारण ह्या सरकारची प्रतिमाच आता तयार होत चाललेली आहे की जो माणूस सरकारचे घोटाळे काढतो त्याच्यावर खोट्या केसेस टाकल्या जातात आणि त्याला तुरुंगात घातलं जातं. तर त्याच्यामुळे ह्या सरकारचा जो काही हुकुमशाही चेहरा आहे, सरकारचा जो काही हिटलरी चेहरा आहे, तर ह्या हुकुमशाही आणि हिटलरी चेहऱ्यानेच या हर्षल पाटील नावाच्या तरुणाचा, बिचाऱ्याचा पस्तीस वर्ष वय आहे, त्याचा बळी घेतलेला आहे असं मी म्हणतो. धन्यवाद.